आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीला आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीला राम, राम। या रामनवमीच्या या रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा खूप खूप शुभेच्छा बोला जय श्रीराम जय श्रीराम करूनही निंदा तजपू राम नाम आणि करून निंदा तजपू राम नाम संकटाच्या वेळी बाई देव येतो काम आणि संकटाच्या वेळी बाई देव येतो काम श्रीरामाचे नाव बाई घेऊ वेळूवेळी श्रीरामाचे नाव बाई घेऊ वेळुवेळी आणि पापातून मुक्त झाला पातो वाल्या कोळी आणि पापातून मुक्त झाला पातो वाल्या कोळी करूनही निंदा घेऊ राम रामनाम करूनही निंदात घेऊ राम नाम आणि संकटाच्या वेळी बाई देव येतो काम आणि संकटाच्या वेळी बाई देव येतो काम श्रीरामाची भक्ती ती वनी केली ग श्रीरामाची भक्ती ती वनी केली श्रीरामाच्या चरणी एक शबरी उद्धरली आणि श्रीरामाच्या चरणी एक शबरी उरली करूनही निंदा तपू राम नाम करूनही निंदा पू राम नाम संकटाच्या वेळी बाई देव येतो काम आणि संकटाच्या वेळी बाई देव येतो काम श्रीरामच्या नावाधी हृदयात भरिले श्रीरामच्या नावाधी हृदयात भरिले आणि रामाच्या नावा वरी पाशान तरले अन रामाच्या नावावरी पाशान तरले करूनही निंदा तज राम नाम अन करूनही निंदा जपू राम नाम संकटाच्या वेळी बाई देव येतो काम संकटाच्या वेळी बाई देव येतो काम श्रीरामाचे गीत जोडिले गे आनंद माझ्या म्हणी श्रीरामाचे गीत जोडिले आनंद माझ्या म्हणी जगातील माता बहिणी तुम्ही ऐका साऱ्या जनी जगातल्या माता बहिणी तुम्ही गायिका साऱ्या जनी करूनही निंदा तज पू नाम आणि करूनही निंदा तज पू नाम, संकटाच्या वेळी बाई देव येतो काम आणि संकटाच्या वेळी बाई देव येतो काम ग संकटाच्या वेळी बाई देव येतो काम